श्रीराम. आता आपण एकोणसत्तरावा श्लोक बघूया. सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्तिभावे भजावे तयाते. विवेके त्यजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम. आपण भगवंत सोडून सर्वत्र सुखाचा शोध घेत राहतो. त्यातूनच भय निर्माण होते. अनाचार म्हणजे चुकीचे वागणे आणि हेवा हे साधन मार्गातील अडथळे आहेत. अनाचारी माणूस ईश्वर चिंतन करू शकणार नाही. मनात हेवे दावे असतील तर चित्त शुद्ध राहणार नाही. म्हणून विवेकपूर्ण अनाचार आणि हेवा यांचा त्याग करावा. साधकाने अजातशत्रू असावे. त्याचा आपण हेवा कर ज्याचा आपण हेवा करतो त्याचे चिंतन मनात खोलवर सुरू असते. अंतःकरण आतल्या आत जळते. अशा ठिकाणी परमेश्वर कसा बरा वास करेल? रामाचा अजून एक गुण म्हणजे भयाचे निवारण करणे. माणसाला अनेक प्रकारचे भय असतात. मृत्यू, रोग, दारिद्र्य, अपकीर्ती. अशा वेळी कोणाचा तरी आधार हवा असतो. प्रभू रामाच्या या गुणामुळे भक्त भयापासून मुक्त होतो. म्हणून साधकाने मन सदा मोकळे ठेवावे. सुडाची भावनाही न ठेवता सुख आणि आनंद देणाऱ्या रामरायाला भक्तिभावपूर्ण शरणागतीपूर्वक अनन्य भावाने नित्य भजावे. प्रभातीच रामाचे स्मरण करायला सुरुवात केली तर पूर्ण दिवस त्याच्याच चिंतनात जाईल आणि जावा. जय जय रघुवीर samarth.